आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ज्यावेळेसपासून राज्याच्या कृषी मंत्रीपदाचं सूत्र सांभाळलेलं आहे किंवा सूत्र हातात घेतलेलं आहे, तेव्हापासून ते भंपकपणे आणि एकदम मूर्खपणाचे विधानं करतात शेतकऱ्यांबद्दल. वास्तविक ह्या माणसाचं काम शेतकऱ्यांचं हित पाहणं आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं, परंतु वेगवेगळे आडांचोटपणाचे स्टेटमेंट करून हा माणूस फक्त शेतकऱ्यांचं हित करण्याच्या ऐवजी फक्त शेतकऱ्यांचा अपमान आणि शेतकऱ्यांना नीच दाखवण्याचं काम करीत आहे. तर मुळात हा आमच्या शेजारच्या मतदारसंघातला व्यक्ती आहे. आमच्या शेजारच्या मतदारसंघातून हा निवड निवडून आलेला आहे, सिन्नर मतदारसंघातून. पहिल्यापासूनच मला या व्यक्तीबद्दल माहिती आहे. हा एकदम भंपक आणि याला कुठलं बोलण्याचं तारतम्य नाही, एकदम म्हणजे आडांचोट, इतका आडांचोट काय एखादा मनोरुग्ण असलेल्या व्यक्तीप्रमाणे हा बडबड करीत असतो. याला कळत सुद्धा नसतं आपण काय बडबड कर करतोय. तर ह्या व्यक्तीने मागं शेतकऱ्यांबद्दल असं स्टेटमेंट केलेलं आहे का भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा देतो. म्हणजे शेतकरी हा भिकाऱ्यापेक्षा नीच आहे किंवा भिकाऱ्यापेक्षा कमी असं त्याला त्याच्या स्टेटमेंटमधून म्हणायचं होतं. हे सन्माननीय मंत्री असतील तुमच्यासाठी किंवा ज्यांना कोणाला जे सरकारचे समर्थक असतील, परंतु एक शेतकरी म्हणून मी ह्या व्यक्तीबद्दल आरेतुरेच्याच भाषेत बोलणार आहे, कारण हा वारंवार शेतकऱ्यांबद्दल बोलत असतो आणि शेतकऱ्यांचा अपमान करीत असतो. तर दोन दिवसापूर्वी ह्या व्यक्तीनं, ह्या माणिकने असं स्टेटमेंट केलं की शेतकरी कर्ज काढून काय करतात, कर्जमाफीचे पैसे आले तर मुलांचे साखरपुडे आणि मुलांचे विवाह करीत असतात. तर मग मुळात शेतकऱ्यांना जी कर्जमाफी किंवा कर्जमुक्तीचे जे काही पैसे मिळतात ते शेतकऱ्यांना मिळत नाही. ते वास्तविक शेतकऱ्यांचं जे बँकेत खातं असतं ते कर्ज खातं असतं आणि एक सेव्हिंग खातं असतं. तर सेव्हिंग खात्यात हे पैसे येत नाही, तर डायरेक्ट शेतकऱ्याचं जे कर्ज खातं असतं त्या कर्ज खात्यात हे पैसे जमा होतात. म्हणजे शेतकऱ्याच्या फक्त कर्ज खात्यात हे पैसे जमा होतात, ते पैसे शेतकऱ्याला काढता येत नाही. त्या पैशावर पूर्ण अधिकार हा बँकेचा असतो. परंतु हा भंपक व्यक्ती याला इतकं सुद्धा कळत नाही की कर्ज खातं काय असतं, सेव्हिंग खातं काय असतं आणि हे पैसे जे जमा होतात ते कुठं जमा होतात. इतका अक्कल शून्य माणूस आहे हा आणि भंपकपणे काही बोलत असतो. मग तुम्ही शेतकरी कधी भांडवल शेतीत घालता का? एक रुपया तरी भांडवलासाठी खर्च करता का? मग अरे माणिकराव, मग ही जी शेती आत्तापर्यंत चाललेली आहे याला एक रुपयाही सरकार देत नाही. जे काही कमी भावात आमचे पिकं विकले जातात त्याच्यातून आम्ही आमचे किडूक मिळूक विकून आमचे डाग दागिने गहाण ठेवून ही शेती चालवत असतो. आम्हीच फक्त भांडवल याच्यात घालीत असतो. तू किंवा तुझा अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस येऊन त्याच्यात भांडवल घालीत नसतात. आता तू काय सांगितलं होतं तिथं की शेततळ्याला आम्ही पैसे देतो. तुम्ही शेततळ्याला फक्त चार लाख रुपये जर त्या शेतकऱ्या शेततळ्याचा खर्च असेल तर तुम्ही ऐंशी हजार रुपये देता, म्हणजे तुमचा लगेच पूर्ण तळ तुम्ही उभं नाही करत. किंवा इतर कुठल्या गोष्टी पाईपलाईन देतो म्हणे आमका, अरे तू तीन पाट वीस तीस टक्के सुद्धा तुम्ही अनुदान शेतकऱ्यांना देत नाही. त्याच्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार कृषी अधिकारी करत असतात. त्याच्यातल्या वाटा तुला येत असतो आणि त्या वाट्यातून तू तुझ्या पोरांचे लग्न आणि साखरपुडे इतर भानगडी तुम्ही करीत असतात. शेतकरी कधीही कर्जमाफीच्या पैशातून आपल्या पोरांचे लग्न आणि साखरपुडे करीत नसतात, कारण कर्जमाफी दहा वर्षापूर्वी झाली होती शरद पवार यांच्या काळात, त्याच्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या काळात झाली होती. मग यामधल्या काळात शेतकऱ्यांचे पोरांचे आणि पोरींचे लग्न थांबलेले होते का रे अक्कल शून्य. तर हा जे काही बडबड करीत असतो तर ह्या बडबडीला हे एक शेतकरी म्हणून मी उत्तर देतोय. वारंवार देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे मंत्री किंवा एकनाथ शिंदे असतील यांचे मंत्री हे भंपकपणे बोलत असतात. वास्तविक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन यांनी दिले होतं आणि ते आश्वासन हे पूर्ण करू शकलेले नाही. आणि हे जे काही स्टेटमेंट आहे हे देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचं मत आहे. कारण घटनेप्रमाणे मंत्रिमंडळात एखादा मंत्री जर काही बोलत असेल तर ते संपूर्ण मंत्रिमंडळाचं मत असतं असं घटनेत लिहिलेलं आहे. हे काही एखाद्या माणिकराव कोकाटेचं स्टेटमेंट नाही आहे, तर हे तिघांचं आणि संपूर्ण मंत्रिमंडळाचं मत आहे की शेतकरी हे कर्जमाफीतून त्यांच्या पोरांचे लग्न आणि साखरपुडे करीत असतात. तसंच हे जे माणिक कोकाटेनं विधान केलेलं आहे हे संपूर्ण हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे, हिंदू समाजाची बदनामी करण्याचं काम यांनी केलेलं आहे. कारण माणिक कोकाटे असं काही म्हणलेलं नाही का शेतकरी शादी करतात किंवा असं वेगळं काही मॅरेज करतात असं काही म्हणलेलं नाही, तर साखरपुडा आणि लग्न हे शब्द हिंदू समाजामध्येच वापरले जातात. म्हणून याने जे स्टेटमेंट केले हे पूर्णपणे हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे. स्वतःला हिंदुत्ववादी समजणारा देवेंद्र फडणवीस यांनी ह्या व्यक्तीला वास्तविक देवेंद्र फडणवीस आणि माणिक कोकाटे या दोघांनी या स्टेटमेंटवरून राजीनामा दिला पाहिजे, कारण हा संबंध हिंदू समाजाचा अपमान केलेला आहे, हा शेतकऱ्यांचा अपमान नाही. बहुसंख्य शेतकरी, अठ्ठ्याण्णव टक्के शेतकरी हे हिंदू आहेत आणि शेतकऱ्यांच्या नावाखाली हा हिंदू समाजाचा अपमान आहे. तर एक शेतकरी म्हणून मी पुन्हा ह्या माणिक कोकाट्याचा आणि ह्या फडणवीस सरकारचा आणि देवेंद्र फडणवीस यांचा निषेध करतो. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, तुमच्या काही बहुमूल्य कमेंट असतील तर त्या अवश्य करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.